मल्हारी वाण्याचा सोडून सोन्याचा, मल्हारी वाण्याचा.
येते बानूची आठवण,
गेला
येते बानूची आठवण,
गेला विचार जाण्याचा,
येते बानूची आठवण, गेला विचार जाण्याचा.
जेजुरी गौरव झाला या ग, तुफान वारा सुटला या ग. जेजुरी गौरव झाला या ग, तुफान वारा सुटला या ग. विचार केला यानी, विचार केला यानी. येते राणीची आठवण, येते राणीची आठवण, येते राणीची आठवण, केला विचार जाण्याचा.
सोडून सोन्याचा,
माझा मल्हारी वाण्याचा, माझा मल्हारी वाण्याचा. गेला विचार जाण्याचा, गेला विचार जाण्याचा. मल्हार देवाना जेजूरगड सोडला आणि देव राग राग निघून चालली. देव करापर्यंत आले महाराज. करा गंगा देवाला आडवी झाली. इकडे चैन म्हाळसाला पडाना. आज्ञा केली मेघराजाला. एवढा कडक उन्हाळा असताना पूर येऊ त्या कराबाईला रस्ता नको देऊ माझ्या देवाला जाण्यासाठी. म्हणून त्या कराबाईला पुराला रस्ता नाही राहिला देवाला जाण्यासाठी. मल्हार देवाला रागाला देव म्हणी, मी तर चंदनपूरला रागा रागा निघून चाललो पण मला रस्ता काही कराबाई देईना.
चाललो,
खंडीरायना भंडारकून भंडारा काढला. काशा नामाने तपला तपला बीज मंत्रांना शुद्ध केला, फेकून मारला त्या करागंगेवरती.
केला. वरती.
करागंगा स्त्रीच्या रूपामध्ये उगम झाली. देवाला.